News super one, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
बदलापूर घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीतील घटक पक्षांच्या वतीने दिनांक 24 ऑगस्ट रोजी shrirampur शहरातील महात्मा गांधी पुतळ्यासमोर काळ्या फिती लावून निदर्शने करण्यात आले. मानवतेला काळीमा फासणाऱ्या या घटनेतील आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी आमदार लहू कानडे यांनी यावेळी केली. ठाणे जिल्ह्यातील बदलापूरमधील एका शाळेत 3 आणि 4 वर्षांच्या 2 अल्पवयीन मुलींवर अत्याचार झाल्याचे उघडकीस आले. या प्रकरणी police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात पोलिसांनी दाखवलेली दिरंगाई तसेच शाळा व्यवस्थापनाने हा प्रकार दडपण्याचा प्रकार केल्याने महाराष्ट्रभर संतापाची लाट पसरली आहे. या घटनेचा निषेध म्हणून महाविकास आघाडीने 24 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंदचे आवाहन केले होते, परंतु न्यायालयाचा आदर करून काळ्या फिती लावून या घटनेचा निषेध करण्यात आला. यावेळी निदर्शने करण्यात येऊन सरकारविरोधी घोषणा देण्यात आल्या.
गृहमंत्री साहेब राजीनामा द्या, गृहमंत्री साहेब न पुरवू शकणाऱ्या या सरकारचा
धिक्कार असो,
निर्दयी गृहमंत्र्याचा.
धिक्कार असो.
यावेळी बोलताना आमदार कानडे म्हणाले की 1 जुलैपासून आतापर्यंत राज्यातून 23,000 मुली बेपत्ता झाल्या आहेत. यापैकी केवळ 111 प्रकरणांचा छडा लागलाय. दिवसेंदिवस लेकीबाळींवर अन्याय अत्याचाराच्या घटना वाढत आहेत. बदलापूरची घटना अशीच आहे. 3 वर्षाच्या कोवळ्या मुलीवर अत्याचार करण्यात आला, मात्र police प्रशासनाने गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ केली. शाळा व्यवस्थापनाने हा प्रकार दडपण्याचा प्रयत्न केला. सदरची शाळा भाजपची असल्याने दडपण्याचे काम सरकारने केले, हे दुर्दैव आहे. गृहमंत्री निवडणुकांमध्ये आणि त्यांच्या कमिशनखोरीमध्ये अडकलेले आहेत. आम्ही याचा निषेध करतो असे म्हणत गृहमंत्र्यांनी पदाचा राजीनामा द्यावा, या घटनेतील आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी, तसेच शाळा व्यवस्थापनावर कठोर कारवाई करावी अशी मागणी आमदार कानडे यांनी केली आहे.
महाविकास आघाडीनं खरं तर आज या राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचं जे वाटोळं झालंय, इथला गृहमंत्री अत्यंत निर्दयीपणे त्याकडे दुर्लक्ष करतोय, याला वाचा फुटावी म्हणून आज महाराष्ट्र बंदची हाक दिली होती, परंतु माननीय न्यायालयाचा आदर करून आम्ही बंद मागे घेतला आणि त्याच्याऐवजी आज काळ्या फिती लावून आम्ही निषेध व्यक्त करण्याचा निर्णय घेतला. महाराष्ट्रामध्ये दर दिवस आमच्या लेकीबाळीवर अत्याचार होत आहेत, बलात्कार होत आहेत. काल बदलापूरला तर कळस झाला, मानवतेला कालेमा फासला गेला. अवघ्या 3.5-4 वर्षाच्या चिमुरड्यावर नराधमाने अत्याचार केला आणि ती केस दाखल करून घ्यायला देखील पोलिसांनी टाळाटाळ केली. ती भाजप आणि भाजपची शाळा असल्यामुळे ती दडपण्याचं प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला.
मला वाटतं हे सर्वात दुर्दैवी आहे. रोज रोज अत्याचार होत आहेत आणि गृहमंत्री त्यांच्या निवडणुकांच्या मध्ये आणि त्यांच्या कमिशन खोरीच्या मध्ये अडकलेले आहेत. आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो आणि या सरकारला जाग यावी, खरं तर गृहमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी आमची मागणी आहे.
यावेळी पेंटागॉन करिअर इन्स्टिट्यूटमधील श्रद्धा गोरे या विद्यार्थिनीने आवेशपूर्ण भाषण केले. तिच्या भाषणाने उपस्थितांची मने हेलावली.
सर, आजच्या ज्या काही मुली आहे, असं म्हटलं जातं की जर एक पुरुष शिकला तर तो एकटा शिकतो आणि जर मुलगी शिकली तर ती संपूर्ण कुटुंबाला सुरक्षित शिक्षित करते. सर, मला एक सांगा, जर मुलगी शिक्षित झाली ती कुटुंबाला शिक्षित करते, पण जर त्या मुलीला शिक्षणासाठी बाहेर निघताना जर तिला काही सिक्युरिटीज नसेल, सगळ्यांनी जर तिच्यावर वाईट नजर टाकली तर ती मुलगी शिक्षणासाठी बाहेर निघेल तरी कशी? आज घरच्यांना सुद्धा भीती वाटते. सर, असं म्हणलं जातं की मुलींनी छोटे कपडे घालतात, असे वागतात, तसे वागतात, पण मला एक सांगा, जर मुली छोटे कपडे घालतात पण तिची डॉक्टर जिच्यावरती रेप करण्यात आला तिचा डॉक्टरच्या पुऱ्या कॉस्ट्युममध्ये होती, तर तिच्यावर तरी सुद्धा बलात्कार कसा करण्यात आला? अशा नराधमांना शिक्षा झालीच पाहिजे. सर, आज ज्या मुली आहेत त्यांनी बाहेर निघावं तरी कसं, सांगावं तरी कुणाला? त्या एवढ्याशा मुलीला करत तरी काय होतं सर? काय छोट्या आज बदलापूर इथे छोट्या मुलींवरती रेप करण्यात आला, त्या मुलींना कळत सुद्धा नाही सर आमच्यावरती झाला तरी काय, त्यांच्या आईबाबांनी करावं तरी काय? आज मला फक्त एवढंच सांगा, मुलींना न्याय मिळेल तरी कशी? अजून किती दिवस कॅन्डल पेटवायच्या? अजून किती सगळे पुरावे असताना सुद्धा त्या मुलीवर न्याय का बरं होत नाहीये? ती मोबिता, तिचा काय दोष होता किंवा तिला न्याय मिळेल तरी कसा? तिच्या जीवाचे इतका त्रास तिला सहन करावा लागला, यावरती न्याय मिळायलाच हवा.
मर्चंट असोसिएशनचे दत्तात्रय धालपे यांनी यावेळी मनोगत व्यक्त केले. यावेळी अत्याचार करणाऱ्या आरोपीला फाशी द्या, गृहमंत्री राजीनामा द्या, या सरकारचे करायचे काय, खाली डोके वर पाय, तसेच राज्यातील महायुती सरकारचा निषेध असो या घोषणांनी परिसर यावेळी दणाणून गेला. यावेळी जिल्हा काँग्रेसचे सरचिटणीस ज्ञानेश्वर मुरकुटे, सतीश बोर्डे, विष्णुपंत खंडागळे, रमेश आव्हाड, नानासाहेब रेवाळे, सरपंच सागर मुठे, सरपंच अशोक भोसले, NSUIचे प्रदेश सचिव अक्षय नाईक, मल्लू शिंदे, सुरेश पवार, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष शिवाजी पवार, नबाजी जगताप, माजी नगरसेवक कलीम कुरेशी, रज्जाक पठाण, दीपक कदम, भैया शहा, रफिक शेख, मुदस्सर शेख, समाजवादी पार्टीचे जोएब जमादार, रमेश निकम, रमेश आमोलिक, संदीप गुलदगड, देवराय, काँग्रेस महिला आघाडीच्या तालुका समन्वयक रुबेना पठाण, shrirampur मर्चंट असोसिएशनचे प्रवीण गुलाटे, गौतम उपाध्ये, संजय कासलीवार, धर्मेश शहा, निलेश बोरावके, तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे लकी सेठी, ॲडव्होकेट राजेश बोर्डे, प्रकाश पाऊल बुद्धे, शफी शहा, शिवसेनेचे अशोक थोरे, संजय छलारे, लखन भगत, तेजस बोरावके, निखिल पवार, सिद्धांत छल्लारे, सुधीर वायखिंडे आदींसह महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.